सातारा जिल्ह्यातील उन्हाच्या तीव्रतेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. आपण सध्या आहोत सातारा शहरातील पोवई नाका परिसरामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावरती उन्हाची तीव्रता जाणवू लागत असल्यामुळे या ठिकाणी जे लोक प्रवास करत आहेत त्यांनी स्कार्फ बांधणे असेल किंवा मास्क बांधणे असेल, टोपी घालणे असेल, अशा पद्धतीने योग्य ती खबरदारी घेत आहेत. ते प्रवास करताना उन्हामध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर साताऱ्यातील संपूर्ण जिल्ह्याचं तापमान पाहायला गेलं तर त्रेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचले गेले आहे. कालपर्यंतच्या तापमानामध्ये दोन टक्क्यांनी दोन अंश सेल्सिअसनी वाढ झाली आपल्याला एकूणच पाहायला मिळते. सातारा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून समजले जाणारे महाबळेश्वर या ठिकाणी तेहतीस अंश सेल्सिअस तापमानाचा पारा आहे तो वरती चढलेला आपल्याला पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर जी सातारा जिल्ह्यातील वर वर्दळीची ठिकाणं आहेत या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांची लोकांची नागरिकांची जी वर्दळ आहे ती तुरळक प्रमाणात आपल्याला देताना पाहायला मिळते. याच अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील आरोग्य विभाग आहे तो अलर्ट मोडवर आलेला आहे. एकूणच या ठिकाणी आपण पाहिलं तर सातारा जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी उष्माघात विभाग आहे तो या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. एकूणच सातारा आरोग्य विभागाच्या वतीने सांगितण्यात आलं आहे जे उष्माघाताचे जे नियम आहेत त्या नियमांचं योग्य पालन करावं आणि योग्य ती खबरदारी घेऊन दुपारच्या वेळेत उन्हामध्ये येणे टाळावे अशी जी माहिती आहे या ठिकाणी अतिरिक्त शल्यचिकित्सक राहुल खाडे यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. ओंकार सोनाले, NavaRashtra, सातारा.
सांगाल, आज आता उष्माघाताचं प्रमाण वाढतंय, त्यामुळं रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे, त्याबाबत काय सांगाल? तुमच्या इथं विभाग जिल्हा रुग्णालय तयार करण्यात आलं, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर राहुलदेव खाडे, मी इथं अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून कार्यरत आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये उष्माघाताच्या रुग्णांच्यासाठी वेगळा कक्ष बनवण्यात यावा अशा सूचना प्राप्त झाल्यापासूनच उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता एक मार्चपासून आम्ही सदरचा कक्ष सुरू केलेला आहे. परंतु अद्यापि आपल्याकडे उष्माघाताचे किंवा तशी तत्सम लक्षणं असणारे एकही रुग्ण या कक्षामध्ये आम्ही ॲडमिट केलेले नाही किंवा आपल्या दवाखान्यामध्ये उष्माघाताचा रुग्ण अद्यापि आलेला नाही.
आता उष्माघाताची लक्षणं अशी असतात की त्या रुग्णास चक्कर येणे, मळमळणे, उलट्या होणे, डोळ्यासमोर अंधारी येणे, हृदयाचे ठोके वाढणे, अ, अतिशय गंभीर परिस्थिती असेल तर बेशुद्ध अवस्था होऊन चक्कर येऊन मूर्छित अवस्था येणे, अशा पद्धतीची लक्षणं सदरच्या रुग्णांच्यामध्ये उष्माघातामुळे होऊ शकतात.
बचाव कशा पद्धतीने?
अ, नागरिकांनी या बाबतीत वेळोवेळी ज्या मार्गदर्शक सूचना शासनाकडून निर्गमित केलेल्या आहेत तर त्या अतिशय साध्या सोप्या आहेत. त्यांनी उन्हाशी संपर्क टाळावा, छत्री, गॉगल, टोपीचा वापर करावा, शक्यतो दुपारच्या वेळेस उन्हात बाहेर पडू नये, अ, भरपूर पाणी प्यावं, ताक, जलपदार्थ, अ, लिंबू सरबत, अ, जे ऊर्जा देणारी फळं आहेत, उदाहरणार्थ उन्हाळ्यात मिळणारे जे काही कलिंगड आहे, द्राक्षे आहेत, अ, संत्री, मोसंबी आहेत, अशा फळांचं सेवन करावं, भरपूर पाणी प्यावं. अ, क्वचित प्रसंगी जास्तच त्रास होत असल्यास ओ आर एसचं द्रावण जे घरामध्ये सुद्धा आपण मीठ साखर पाण्याचं करू शकतो किंवा साधं लिंबू पाणी अशा पद्धतीचे, अ, जल, अ, स्रोतांचे सेवन केल्यास सदरच्या रुग्णास तात्काळ आराम मिळू शकतो.